श्री स्वामी समर्थ. स्पष्ट बोलणारी, मंगळाची ऊर्जा घेऊन काम करणारी, तडकाफडकी निकाल लावून मोकळे होणारे लोक असतात मेष राशीची. याच मेष राशीच्या लोकांच्या आयुष्यात जून महिन्यामध्ये काय काय घडणार आहे ते जाणून घेणार आहोत आजच्या या अतिशय माहितीपूर्वक व्हिडिओमधून. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलेले तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे असे माहितीपूर्वक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचतील. तर चला जाणून घेऊया जून महिन्यात मेष राशीत काय काय घटना घडणार आहे. मेष रास तशी तापट आहे, कारण मेष राशीचा स्वामी मंगळ आहे. तसं तर मेष राशीची लोक स्वतःचे निर्णय तडकाफडकी जरी घेतात तरी पण ते योग्यच घेतात. त्यांना कुठल्याच कामात हलगर्जीपणा, आळशीपणा मुळात चालतच नाही. कुणी त्यांना काम दिले तर जीव तोडून योग्य काम करण्याचा ते प्रयत्न नक्कीच करतात. अतिशय शिस्तप्रिय मेष राशीची व्यक्ती असतात. फक्त यांची घाई आणि तडकाफडकी निर्णय घेणे कधीकधी यांना महागात पडतात. म्हणजे ज्यां यांचे जसे फायदे तसे नुकसान देखील आहे. आता याच राशीसाठी जून महिन्यात काय काय घटना घडणार आहे तर जून महिना यांच्यासाठी जरासा चढ उताराचा असणार आहे. काही खूप शुभ चांगल्या गोष्टी घडणार आहे तर काही थोड्याशा मनाविरुद्ध गोष्टी घडण्याची शक्यता या महिन्यात आहे. दोन्ही गोष्टींसाठी आपण नेहमीच तयार असतो, कारण मेष राशीच्या व्यक्ती जीवनात बरेच चढ उतार बघितलेली व्यक्ती असतात. तर मेष राशीच्या व्यक्तींना जून महिन्यात धन पैसा भरपूर हातात येणार आहे, अर्थातच धनसंचय होणार आहे. मेष राशीसाठी जून महिन्यात ग्रहमान अनुकूल असल्याने यांचा बँक बॅलन्स भरपूर प्रमाणात वाढणार आहे. एवढेच नाही तर नोकरी व्यवसायात देखील हवी तशी प्रगती यांना होणार आहे. अनेक प्रकारे तुम्हाला या महिन्यात शुभ बातम्या तुम्हाला मिळणार आहे. तसेच मेष राशीच्या लोकांची बऱ्याच दिवसांपासून अल अडकलेली कामं या जून महिन्यात पूर्ण होणार आहे. तुमच्या ज्या पण इच्छा आकांक्षा मनातील आहे या महिन्यात शंभर टक्के पूर्ण होताना तुम्हाला दिसणार आहे. त्यामुळे तुमचा आत्मविश्वास देखील या महिन्यात वाढलेला दिसून येईल. करिअरसाठी हा महिना अनुकूल आहे. तसेच जून महिन्यात मेष राशीच्या लोकांचा मान सन्मान वाढणार आहे, तसे योग जुळून येणार आहे. या महिन्यात काही महत्त्वपूर्ण निर्णय घ्यावे लागू शकतात, त्यासाठी तुम्ही मन मजबूत करून ठेवायला हवं. या जून महिन्यात तुम्हाला परदेशात जाण्याचेही तुमचे स्वप्न पूर्ण होणार आहे असे दिसून येते. या महिन्यात जरी पैसा बँक बॅलन्स तुमचा भरपूर वाढणार आहे तरी पण खर्चही तेवढेच वाढण्याची शक्यता आहे, म्हणून तुमच्या खर्चावर नियंत्रण तुम्हाला ठेवावं लागेल. तुमच्या घरात जून महिन्यात उत्साहाचं आनंदाचं वातावरण राहणार आहे, कारण घरात शुभ कार्य होणार आहे, म्हणून साहजिकच कुटुंबात आनंद आणि उत्साह राहणार आहे. नवीन व्यक्ती तुमच्या घरात येण्याची आनंदाची बातमी तुम्हाला या जून महिन्यात मिळणार आहे. पण मेष राशीच्या लोकांनी नेहमीच रागावर नियंत्रण ठेवायला हवं.
जून महिन्यात तुमच्या रागावर जास्तीत जास्त नियंत्रण ठेवा, कारण मेष राशीच्या लोकांचा स्वभाव मुळातच तापट रागट आहे. म्हणून रागात काही वाईट गोष्टी घडल्या आणि नंतर पश्चाताप करून काहीच उपयोग होत नाही. म्हणून जून महिन्यात शांत राहा, मौन धरा, त्यातच तुमची भलाई आहे. वैवाहिक जीवनातही तुमच्या या रागामुळे काही अशांतता निर्माण होणारे प्रसंग तुमच्या आयुष्यात घडू शकतात या जून महिन्यात. म्हणून आनंदी व शांत मौन धरून राहा या जून महिन्यात. बाकी या जून महिन्यात सर्व काही नीटच होणार आहे तुमच्या राशीत. जी पण मेहनत घेत आहात त्याचं फळ या जून महिन्यात तुम्हाला मिळणारच आहे. आत्तापर्यंत तुम्ही जे पण कष्ट घेतले त्याचे फळ तुम्हाला मिळत नव्हतं, ते या जून महिन्यात तुम्हाला मिळणार आहे. व्यवसाय असेल, चांगली प्रगती होणारा हा महिना आहे. पण या महिन्यात स्वतःच्या आरोग्याकडं दुर्लक्ष करू नका. आरोग्याकडं दुर्लक्ष केलं तर मोठा खर्चही होऊ शकतो आणि तुमच्या आरोग्याला सुद्धा धोका होऊ शकतो. म्हणून तुमच्या आरोग्याची काळजी या जून महिन्यात अवश्य घ्या. विद्यार्थ्यांना या महिन्यात मेहनत घ्यावी लागणार आहे. मेष राशीच्या लोकांनी कुठलाही निर्णय या महिन्यात घेताना आधी थोड्या मोठ्यांचा सल्ला घेऊनच निर्णय घ्यावा असा हा महिना आहे. तडकाफडकी घेतलेला निर्णय तुमच्या पुढील आयुष्यात त्रास देऊ शकतो. म्हणून कुठलाही निर्णय जून महिन्यात घेताना मोठ्यांचा आधी सल्ला घ्या आणि मगच निर्णय घ्या. मेष राशीचे लोक दिवस रात्र समोरच्या व्यक्तींसाठी जीव तोडून भरपूर करतात. ज्यांना आपलं मानतात त्यांच्यासाठी नेहमीच उभं राहतात. पण इतरांसाठी करताना तुमच्या बोलण्यावर, तुमच्या वाणीवर सुद्धा लक्ष ठेवा. लोक तुम्ही काय करताय त्यांच्यासाठी हे मुळी बघतच नाही. तुम्ही काय बोललात त्याकडेच जास्त लक्ष असतं त्यांचं. तुम्हाला नेहमीच चुकीचे समजतात, म्हणजे तुम्ही कितीही करून तुमचे हात मात्र कोरडेच राहतात. म्हणून इतरांसाठी तुम्ही काही कष्ट घेतले तर फटकळपणे बोलून दाखवू नका. हुशारीने त्यांना त्यांची जाणीव करून द्या. सकारात्मक दृष्टिकोन ठेवला तर या महिन्यात स्वतःची प्रगती साधता येईल तुम्हाला. फक्त स्वतःचा हेका चालवू नका, माघार घ्यायला शिका थोडंसं. पुढील आयुष्यासाठी गुंतवणूक करणारा हा महिना आहे. म्हणजे जून महिना तुमच्यासाठी अतिशय शुभ ठरणार आहे. फक्त तुमच्या वाणीवर तुम्हाला आणि तुमच्या रागावर नियंत्रण ठेवावं लागणार आहे. बाकी हा महिना खूप चांगला आहे तुमच्यासाठी. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.